मित्रांनो नमस्कार, एकांत रायडरच्या एका नवीन भागात तुम्हा सर्वांचे स्वागत. रस्त्यावरचे sandwich म्हटलं की आपल्याला बटर आणि चटणी लावलेला ब्रेड, त्याच्यात कांदा, टमॅटो असं हे sandwich डोळ्यासमोर येतं. पण आज जे सँडविचेस तुमच्यासमोर मी आणणार आहे ते कम्प्लिटली वेगळे आहेत. त्याची चव तर उत्तमच आहे, पण त्यांचा देखावाही म्हणजे प्रेझेंटेशनही अतिशय उत्तम आहे. तर हे ठिकाण कुठलं, हे कुठे आहे, या सँडविचेसची नावं काय, त्याच्या किमती काय, त्यांची चव कशी, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण या भागात आम्ही घेऊन येत आहोत इथले बेस्ट सँडविचेसमधले तीन सगळ्यात पॉप्युलर सँडविचेस. यांच्या या कलात्मक सँडविचेसनी माझी तर सँडविचेसची परिभाषाच बदलून टाकली. चला तर माझ्यासोबत आज आपण फॉरेनच्या सँडविचेसचा अनुभव घेऊ पुण्याच्या पेठांमध्ये. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. मित्रांनो, आज आपण भेट द्यायला आलो आहोत SUPREME SANDWICH कॉर्नरला, जे आहे अप्पा बळवंत चौकाच्या जवळ असलेल्या जोगेश्वरी मंदिराच्या मागे तिथल्या गल्लीत. मंदिराच्या शेजारची ही गल्ली लक्ष्मी रोडवरनं येते. इथून तिकडे जायला नो एंट्री आहे. SUPREME SANDWICH कॉर्नरला तसे बरेच sandwich मिळतात, पण हे त्यांचे सगळ्यात पॉप्युलर सँडविचेस आहेत आणि त्यातल्या त्यात त्यांचं best sandwich म्हणजे napolian sandwich. तर मित्रांनो, सादर आहे तुमच्यासमोर SUPREME SANDWICH कॉर्नरचं napolian sandwich. जी गोष्ट नॉर्मल sandwich पेक्षा या sandwich ला वेगळं बनवते ते म्हणजे ह्यातलं स्टफिंग. मित्रांनो, या sandwich मध्ये तुम्हाला भरपूर अशा कच्च्या भाज्या मिळतात. शिमला मिरची, गाजर, कांदा, कोबी, काकडी आणि सेलरी. आता या सगळ्या भाज्यांमध्ये मेयोनीज आणि वेगवेगळे सॉसेस मिक्स करून हे स्टफिंग बनवलं जातं. पुढे बटर आणि चटणीयुक्त ब्रेडमध्ये हे स्टफिंग लावून आपलं हे sandwich तयार होतं. ते sandwich मस्त ग्रिल केलं जातं आणि त्याच्यानंतर बनतं हे सुरेख असं दिसणारं napolian sandwich.
Wow, just wow, खूपच मस्त आहे. थोडी स्पायसी चव आहे. अजून यात शिमला मिरची, हे काय, कोबी, मेयोनीज आणि हिरवी चटणी जे तिखट. चव खूप मस्त आहे, खूपच छान.
हम्म. बऱ्याच दिवसांनी खाल्लं. पहिली जी चव लागते ना, ढोबळी मिरची तिखटपणा देते, चटणी आणि चीज आहे याच्यात बऱ्यापैकी, एक चीझी क्रीमी बाईट देते. मस्त वाटलं. भरपूर सॉसेस आहेत आणि ते सॉस गोड आंबट तिखट चटणीबरोबर एकदम कॉन्ट्रास्ट करतात. छान आहे. मला वाटतं सगळ्यात बऱ्यापैकी तिखट जे आहे ते नेपोलियन sandwich च आहे. मस्त आहे sandwich. त्याच्यावर हे सॅलड पण मिळतं, बीट, काकडी, टोमॅटो, चार मोठे पीसेस येतात. आणि हे sandwich बनलं आहे मला वाटतं तीन ब्रेडनी आणि ग्रिल करून आलेलं आहे. मस्त ग्रिलचं टेक्स्चर वा, छान आहे. napolian sandwich नंतर मित्रांनो आम्ही मागवलं टायटॅनिक grill sandwich. हे sandwich एका बोटीच्या आकाराच्या पद्धतीने तुम्हाला दिलं जातं, म्हणूनच याला टायटॅनिक असं नाव दिले असावे. मित्रांनो याच्या डेकोरेशनमध्ये यांनी काकडी, गाजर, टोमॅटो आणि ही कांद्याची पात असं हे सजावटीसाठी सामग्री वापरलेली आहे, जी या sandwich ला एका बोटीचा आकार देते. वरती जे चीजसारखं किसलेलं दिसतंय ते चीज नसून जे किसलेला कोबी आणि सेलरी आहे. भाज्यांमध्ये बीट हे तर विसरलोच सांगायचं. या सँडवि sandwich च्या रूपाने तुमच्या पोटात इतक्या हिरव्या आणि ताज्या भाज्या जातात की मी तर या sandwiches ना हेल्दी sandwiches चा दर्जा देऊन टाकलेला आहे. नाहीतर एरवी तर आपण अशा हिरव्या भाज्या खाल्ल्या नसत्या कधी. आता napolian sandwich सारखंच या sandwich च्या आत पण तेच भाज्यांचं, मेयोनीजचं आणि वेगवेगळ्या सॉसेसचं हे मिश्रण. चवींमध्ये फरक येतो तो फक्त सॉसेसमुळे.
मस्त आहे. याच्यात सॉसेस, टोमॅटो, काकडी आणि सॅलरी. इकडे हिरवी चटणी आहे. मस्त आहे, चव छान आहे. तुला काय हं, आ कर. हे घेणार आहे. तुम्ही घेता?
फरक सॉसेसमध्ये तिखटपणा आहे पण एवढा नाही जाणवला. चटणी खायला पण तीच आहे, पण मे बी सॉसेस असे वापरलेत की ज्याच्यामुळे तिखटपणा तेवढा जाणवत नसेल. हे जास्त प्रेझेंटेबल केलं आहे आणि भाज्या बघ ना केवढ्या आहेत त्याच्यात. हे मला वाटतं वन ऑफ the healthiest असं सँडविचेस आहे. भाज्या इतक्या आहेत, माझ्या हिशोबाने one of the healthiest sandwiches. एवढ्या हिरव्या भाज्या मी कधीच नाही पाहिल्या कुठल्या sandwich मध्ये. मला वाटतं कांद्याची पात आहे. डेकोरेशन एकदम सुंदर केलं आहे. याच्यात सुद्धा चार पीसेस येतात आणि तीन ब्रेडचे लेयर्स आहेत. बाहेरनं ग्रिल केलेलं आहे, स्टफिंग आहे. त्याच्यात टोमॅटो सॉस जास्त वाटतं, टोमॅटो सॉस जास्त आहे याच्यात, म्हणून तिखटपणा कमी. आणि हे sandwich खाताना चेहऱ्याचे काय हाल होतील, हाताचे काय हाल होतील बघायचं नाही. दोन्ही बाजूला सॉस लागतील, भाज्या लागतील, निर्लज्जपणे खायचं एकदम बिंदास. मला वैयक्तिक विचारलं नेपोलियन जास्त आवडलं मला. हेही चांगलं आहे, वाईट नाही आहे, पण एक चव तोंडात बसते. दोन्ही सँडविचेस छान. आमच्यासोबत बाबा पण येणार होते, पण त्यांना काही जमलं नाही म्हणून त्यांच्यासाठी पार्सल घेऊन गेलो. पार्सलचे पाच रुपये वेगळे घेतात खरे, पण खूप सुंदर पार्सल अशा या बॉक्समध्ये देतात. असं येतं यांचं हे पार्सल sandwich. एकदम स्वच्छ, कुठे काही सॉस किंवा काही असं बाहेर लीक होतोय असा भाग नाही, जे हाताळायला आणि न्यायला अतिशय बरं वाटतं. मित्रांनो, बाबांसाठी मी प्रेसिडेन्शियल चॉईस असा एक grill sandwich घेतला. याच्यासोबत टमॅटो, काकडी आणि बीट हे असे ठरलेले त्यांच्या ज्या भाज्या आहेत ते, किसलेला कोबी आणि किसलेलं सेलरी हे आपल्याला वरती दिसतंय सजावटीसाठी.
पण मित्रांनो, माझ्या मते पार्सलपेक्षा तिथे जे प्लेटमध्ये सर्व केलं जातं ते sandwich खूप सुंदर दिसतं. आणि या sandwich मध्ये पण तेच आपलं नेहमीचं ठरलेलं भाज्यांचं स्टफिंग, त्याच्यात वेगवेगळे सॉस, मेयोनीज हे मिक्स केले जातात आणि त्यांनी बनलं जातं हे यांचं प्रेसिडेन्शियल चॉईस हे sandwich.
मेयोनीज भरलं आहे, टमॅटो पीस आहे, चटणी आहे, छान आहे, टेस्ट मस्त आहे, ग्रिल आहे छान, गोडबर आहे अगदी गोड.
तिखटच्या ह्याच्यात हे कसं आहे?
तिखट मीडियम आहे चांगलं आहे.
मीडियम तिखट आहे ना?
हो, मीडियम तिखट आहे.
ओके.
मस्त आहे, टेस्ट मस्त आहे, मस्त टेस्ट आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने तीन व्हेज ग्रिल sandwiches चे आमचे झाले चारशे पंचवीस रुपये, ज्यात ते टायटॅनिकचं बोटीवालं sandwich जे होतं ते सगळ्यात महाग होतं, कारण का माझ्या मते त्याच्यात भाज्याही बऱ्यापैकी होत्या आणि ती जी मांडण्याची कला आहे किंबहुना त्याचेही काही पैसे त्यांनी लावले असतील. पण एकूणच खूप सुंदर अनुभव. इथे आम्ही बऱ्याच वेळा गेलेलो आहे. यांच्या वेगवेगळ्या शाखा आहेत. यांच्या माझ्या मते दोन शाखा आहेत. एक जी सगळ्यात जुनी ती जोगेश्वरीच्या इथे आणि नवीन जी आहे ती माझ्या मते डेक्कन गुडलक हॉटेलच्या शेजारी. गुगलवर एस पी कॉलेजच्या समोर अजून एक शाखा यांच्या नावासारखी दिसते, पण नावामध्ये थोडा घोळ आहे आणि फरक आहे म्हणून मला खात्रीने सांगता येत नाही की यांची शाखा ती आहे की नाही. तुम्ही ते बघून मला खाली कमेंट करून कळवा. पण आपण जे नेहमी पारंपरिक रोडवरचं sandwich खातो त्याच्यापेक्षा हे थोडं हटके आहे. हे रोडवरचं sandwich आहे, हे street food आहे मित्रांनो, पण ह्याची कला जी सादर करण्याची कला आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. ह्याच्यातले रंग, ह्याच्यातल्या वेगवेगळ्या भाज्या, ह्याच्यातल्या चवी या खूप वेगळ्या पद्धतीने तुम्हाला एक आकर्षित करतील. याच्या चवीही तेवढ्याच वेगळ्या आहेत. तर हे सगळं अनुभवायला एकदा तरी भेट द्या SUPREME SANDWICH कॉर्नरला. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या शुक्रवारी एका नवीन ठिकाणी एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत पाहत राहा एकांत रायडर. नमस्कार.